नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट संदीप गुळवे यांच्या प्रचारार्थ शिक्षक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या शिक्षक मेळाव्यात जिल्ह्यातील शिक्षक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या शिक्षक मेळाव्यातून शिक्षकांनी महाविकास आघाडीचे उमेदवार गुळवे यांनाच विजयी करणार असल्याचा निर्धार व्यक्त केला आहे. प्रचारात ॲडव्होकेट गुळवे यांनी आघाडी घेतली असून जिल्ह्यातील शिक्षक बांधवांच्या होम टू होम भेटीगाठी घेत विजयासाठी आशीर्वाद घेतला आहे. शिक्षकांनी देखील संदीप गुळवे यांनाच विजयी करण्याचा निश्चय व्यक्त केला आहे. जिल्ह्यातील शिक्षकांचा सकारात्मक असा प्रतिसाद मिळत असून शिक्षकांच्या या प्रतिसादामुळे संदीप गुळवे यांचा विजय निश्चित मानला जात आहे. गुळवे यांनी पाचही जिल्ह्यातील शिक्षकांची होम टू होम भेट घेत सर्व शिक्षकांच्या अडीअडचणी समजून घेत सोडविण्याचं आश्वासन दिलं आहे. त्यामुळे शिक्षक मतदारांनी देखील गुळवे यांनाच पसंती दिली असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. त्यामुळे शिक्षकांच्या हक्कासाठी अहोरात्र मेहनत घेऊन प्रश्न सोडवण्याचं आश्वासन गुळवे यांनी दिलं आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.